नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कापूस बाजारभावात खूप तुफान वाढ झालेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर चला पाहूया आजचे कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे आज कापसाला सात हजार आठशे वीस रुपये इतका दर मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती मानवत येथे आज कापसाला सात हजार नऊशे रुपये इतका दर मिळाला आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाटमध्ये आज कापसाची आवक चार हजार पाचशे क्विंटल आली असून आज कापसाला किमान दर सहा हजार व कमाल दर सात हजार सातशे पाच तसेच सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे इतका मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती फुलंब्री येथे आज कापसाची आवक चारशे क्विंटल आली असून आज कापसाला किमान दर सहा हजार सहाशे चाळीस व कमाल दर सात हजार नऊशे तसेच सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास इतका मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बाजार समिती देऊळगाव राजा येथे आज कापसाची आवक चारशे तेवीस क्विंटल आली असून आज कापसाला किमान दर सात हजार व कमाल दर सात हजार आठशे तसेच सर्वसाधारण दर सात हजार पाचशे इतका मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, सी सी आयची अडुसष्ट हजार तर खाजगी अकरा लाख क्विंटल खरेदी. परभणी व हिंगोली जिल्ह्यातील भारतीय कापूस महामंडळाच्या सात केंद्रावर अडुसष्ट हजार एकशे अठरा क्विंटल व कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत त्रेचाळीस जिनिंग कारखान्यामध्ये खाजगी व्यापाऱ्यांकडून अकरा लाख अठ्ठेचाळीस हजार नव्याण्णव क्विंटल कापूस खरेदी झाली आहे.